औरंगाबाद संबंधित प्रकरणामध्ये जातपडताळणी समितीच्या नकारात्मक निर्णयाविरुद्ध न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायालयाने समाजाच्या बाजूने निर्णय देऊन वैधता प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिले. याचिकाकर्त्याच्या वतीने अधिवक्ता प्रताप जाधवर यांनी बाजू मांडली. त्यामुळे वंचित आदिवासी समाजातील कोळी महादेव/मन्नेरवारलू नायकडा बांधवांना न्याय मिळाला. कोळी महादेव/मन्नेरवारलू नायकडा अनुसूचित जमातीचे वैधता प्रमाणपत्र देण्याचे जातपडताळणी समितीला न्यायालयाचे आदेश 11 सप्टेंबर 2025*🟥 सेवा प्रकरण/शिक्षण प्रकरण समितीच्या निर्णयाच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल. मंगेश निडबने (कोळी महादेव) 12 सप्टेंबर 2025*🟥 मुत्तेन्ना लखमावाड (मन्नेरवारलू), चेतन भोकन (नायकडा), सिद्धिका भोकन (नायकडा), प्रियंका भोकन (नायकडा), ओम घोती (नायकडा), दीपक घोती (नायकडा), सौरभ घोती (नायकडा). याचिकाकर्त्याच्या वतीने बाजू मांडून ॲडव्होकेट प्रताप जाधवर साहेब यांनी वंचित आदिवासी कोळी महादेव/मन्नेरवारलू नायकडा समाज बांधवाला न्याय मिळवून दिला आहे. AMK News Channel, Chhatrapati Sambhajinagar.